एक सामान्य माणूस कम्युनिस्ट पक्षात कसा जागतिक स्तराचा सर्वात शक्तिशाली नेता बनला. स्टालिनकडे भडक भाषणे नव्हती, युद्धातील यश नव्हते, नैसर्गिक करिश्माही नव्हता. पण त्याच्याकडे त्याच्या प्रतिस्पर्ध्यांमध्ये नसलेली एक गोष्ट होती: संयम आणि इतरांना निरुपयोगी वाटणारी पदवी, म्हणजे जनरल सेक्रेटरी. इतरांसाठी ती फक्त दिनचर्येची कागदपत्रे होती, पण स्टालिनने त्यात सामर्थ्य पाहिले. या पदामुळे त्याला नेमणुकीवरती नियंत्रण मिळाले आणि पक्षात निष्ठावंत अनुयायांची गुप्त जाळी तयार करता आली. लेनिनच्या मृत्यूनंतर ट्रॉटस्की अविचल वाटत होता, क्रांतीचा हुशार वारसदार. पण स्टालिनने पहिला झटका दिला. त्याने झिनोव्हिक आणि कॉमेनोव्ह यांचा हात मिळवून ट्रॉटस्कीला बाहेर काढले. नंतर सर्व सहकाऱ्यांना एक एक करून झटका दिला. प्रत्येक प्रतिस्पर्ध्याचे पतन झाले, प्रचार, गुप्त मतदान आणि विश्वासघातामुळे. अनेक वेळा त्यांना काही कळण्याआधीच. 1920च्या दशकाच्या उत्तरार्धापर्यंत या सामान्य माणसाने प्रत्येक स्पर्धक नष्ट केला होता. स्टालिन भाषणे देऊन किंवा युद्धात यश मिळवून उभा राहिला नव्हता, पण त्याने प्रशासकीय यंत्रणा, संयम आणि निर्दय गणित यांचा वापर करून सत्ता मिळवली होती. हेच कारण होते की पक्षातील एक संयमी माणूस सुपर पॉवरचा नेता झाला. अशाच नवनवीन माहितीसाठी आत्ताच सबस्क्राईब करा.